Audio Jungle.
तर नमस्कार मित्रांनो, मी Prathamesh, Prathmesh ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर आजचा व्हिडिओ करायचा विषय म्हणजे आम्ही आता फिरण्यासाठी, मालवण फिरण्यासाठी चाललो आहोत आणि आता कोल्हापूरमध्ये आले. कोल्हापूरमध्ये ब्रेस्टॉन टायर शोरूममध्ये टायर जरा खराब झाला विष्टाचं, मग ते आम्ही बदलायसाठी आलोय. तुम्हाला दाखवतो आमच्यासमोर कोण कोण आहे, बघू शकता. ही बघा आपली गाडी धन्नो, तर आता टायर खराब आहे आणि मेंबर आमची दाखवतो तुम्हाला. हे बघा सुमित, अशफक, पवन आणि साहिल, आणि गाडीत बसला वाघ. एवढा टायर बघ की.
ते आम्हाला ते पाहिजे बघा, त्या साईडचं.
लागणार पण सांगा दादा. कुठलं ऑलरेडी वर गेले, ऑलरेडी वर गेलेला आहे, तिथं जॅक लागतच नाही. एव्हरीबॉडी से खचाक लेरी, हे आमचा लेरी, लेरी मोहम्मद. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, बघू शकता तुम्ही सगळं आता कमाल आहे. ट्रायपॉडचा आहे, पोलम फोटो ट्रायपॉडचा कमाल आहे सगळा. हात बीत दुखत नाही, काय नाही, म्हणून ते एखादा व्यवस्थित धरला का नाही. जेवलाच का नाही बाहेर सगळी बोंबलत बसल्यानंतर तू काय करला जे?
आमचं पोट आम्ही जेवणार बरे येणार.
बोंबल लागला जरा का मला जरा दे, भोका लागल्यात मला पण. हा बा लागले. सुमीने सगळं घरातनं डबा बांधून आणला बघा युवराजसाठी. मला बाहेर काय करणार हे काय नाही, नुसतं गिरायचं वाटत सुट्टी नाही. शांत का बोलाय नाही कोणाला, काय नाही काय नाही काय नाही, असंच बस. कसं वाटायला बघ जरा समाधान. कसं सगळी सगळी थंड कशी बसली बघ. ते एकट्याच्या आवाजामुळे सगळं प्रॉब्लेम आलाय. सेम असंच बस, घरला आलास तर तोंड उघडायचं बघ. डन डन कर एकदा. हा आपला विजय जिंकला. अलाइनमेंट त्यांनी करून झालेलं आहे. हे आता इथं बघा, हे रोजची सदाची बोंब हे कटवून चाललं तर हे भांडणं अशी होत्यातच गाडीत बसायला. तर अलाइनमेंट वगैरे त्यांनी करून झालेलं आहे, टायर त्यांनी नवीन बसवलेला आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो जेवायचा मध्ये जायचा प्लॅन ठरलाय. अशफाक चला जाऊया. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही जेवायसाठी थांबलो आहे पार्सल आणलं हॉटेलमध्ये.
अशी जेवणाची मजाच वेगळी आहे हो, विषय हार्डच. पांडव, कसं वाटाले भाई?
एकदम बेस्ट क्वालिटी.
सायऱ्या.
पुचका पुचका खाले पुचका.
पुष्का पुष्का. अरे चमचा कुठे गेला त्यातला?
याने सकाळच्या आता जेवलो, मगाच्या भुका कवळा.
डबा आणला असता काय केला असतास?
तर या मित्रांनो जेवण्या.
पुचका खाला असता.
ए ह्यात आहेत ना.
पद्धतशीर प्रॉपर असं जेवण झालेलं आहे मित्रांनो.
तर अजून जेवण पोट भराय नाही की नाही.
तर जेवून युवराज 2 टाइम जेवला आणि आणि म्हणाला अजून पोट भराने. तुम्हीच बघा माणूस आहे काय, ज्या साईजवर म्हणताना म्हणते साईजवर जाऊ नका, खतराड असते माणूस, कधी जेवला आणि कधी काय करायला सांगता येत नाही. तर चला मित्रांनो, तर नमस्कार मित्रांनो, आम्ही एकदाच तरी किती वाजले, 8:30 वाजले आहेत.
सांगायला नसतंय मग.
आता मालवणमध्ये पोहोचलो आहे आणि आमची तोंड बघा घामात दिसतात. 2 मिनिट बघू शकता मित्रांनो तोंड, हे बघा, हे आमचा हाती. <laughs> अरे चायला आता करायचं रे. अरे सर बाकी यांची तोंड दाखवतो सर. हा सुमित साहिल काय कोलॅब झाला. अरे गॉगल, रात्रीचं गॉगल,
अरे नाईट आहे आपल्या.
रात्रीचं गॉगल.
Night view, night view, night view बघायला
भाई आपला night मध्ये आहे ना, night view बघायला ना, नाईट व्ह्यू.
तर एकदाच तरी मित्रांनो पोचलेला आहे. करेक्ट 8:30 वाजले आहेत. काय तुम्हाला इथंच एक 10 लईत लई 2 मिनिटाच्या अंतरावरच बीच आहे. हे बघा शकता तुम्ही, रूम असे एवढे आहेत. आणि इथून डायरेक्ट आत गेला का नाही, हे बघू शकता तुम्ही रूम. काय कांड केला म्हणे ना, काय रे
आल्या भेटायला बघून गेलो. मोडून टाकला आता बोल.
आता बोल काय राहायचं नाही, पिना घेऊन येतो
आता ना काय राग.
हा ते मर्दा.
की आता चार होय?
ही भावाभावांची भांडा बघा तुम्ही, भावाभावांची भांडा.
पिना असं की घेऊन येऊया चार आपण आता.
आता युद्ध होणार आहे, महायुद्ध, महायुद्ध होणार आहे इथं.
आता भाऊभावाची मारामारी यामध्ये महायुद्ध दोघं जण भांडणार आहेत.
ह्यो ह्यो मोठा महायुद्ध.
काय भांड की भांड की हे तुम्ही दोघं भांडा बी.
आयुष्य शपथ दिला.
ताट लाव, ताट लावलं इथं लाव रे, वाऱ्याला लाव इथं.
आशप्याला चड्डी काय छेपली म्हणून चड्डी घातली नाही आशप्याला.
हाय रे बाबा, घेतले चल. हे सगळा अंदाज आलाय पूर्ण इथं. तर आता आम्ही जेवायला चाललो आहे. तुम्हाला जेवताना पण सगळं दाखवतो आज जेवढा होईल तेवढा ब्लॉग. आणि सकाळचं जरा बघायचं भारी वाटणार तुम्हाला, कारण काहीतरी फिरल्यासारखं वाटणार. आमचं नुसतं आता ते गाडी रिपेरी करण्यात आणि यालाच अर्धा दिवस सगळा पूर्ण अखंड दिवस गेलाय. तर तुम्हाला जेवढं होईल तेवढं दाखवायचा प्रयत्न करेन. चला हे पवन्या चेहरा घर बांधायला पाहिजे का तुला? <laughs> हे बरं पडते की रे चालत जवळ. मग गाडी लय लांब फिरला आपण.
पोहोचलो.
सुनीता,
गावात गेलाय.
सुनीता हॉटेल. हा हा, thank you. हा काय सायल्या बघतच बसलाय बोंबला कलम.
काय म्हणलं, काय म्हणलं?
शाकाहारी ताट मित्रांनो आणलंय. ए असं चोर धंदा करू नकोस.
नाही मग भात मगाशी वाढायचे तसं वाढत नाही.
यांचा अजून आहे नाही.
हा.
शाकाहारी ताट आलेलं आहे मित्रांनो. आता मी डायरेक्ट जेवतो. आता काय बोलायच्या कंडिशन मध्ये नाही, एवढ्या भुका लागल्यात. जेवून झालेलं आहे, आता रूमवर चाललोय.
पत्त्या म्हणणार एवढा लगे भूत खंतरले का बघा, ह्यो लय खायची गोष्टी करायला नुसता होय.
तुम्हाला आता जेवण वगैरे प्रॉपर जेवण होतं क्वालिटी, फक्त जरा लेट झाला. तर मित्रांनो आता आपण आता झोपून डायरेक्ट तुम्हाला उद्या सकाळी दाखवतो.
पैसे कोणाला पडायला बघा.
तर बघू शकता मित्रांनो, सकाळ सकाळचे 6:30 वाजता मुंगूस आणि मुंगसाच्या पिल्लाचं दर्शन झालं आपल्याला. काल पूर्ण रात्र झाली, रात्री तुम्हाला काय बघायला मिळणार नसेल, तुम्हाला आता दाखवतो व्ह्यू इथला. तर बघू शकता जस्ट हे आमच्या रूमच्या साईडला असं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. आणि हे तुम्हाला दिसतंय इथं समुद्र आहे, पाणी दिसत असेल तुम्हाला. आता तिकडनं डायरेक्ट आता वाट आहे इकडं, तुम्हाला नंतर जाऊन दाखवेन. आणि रूमच्या आजूबाजूला तुम्हाला झाडे पूर्ण अशी आहे बघा, ही बघू शकता झाडे वगैरे. रूम निवांत असं फील, दोन्ही फील येते, जंगलाची पण फील आणि ह्याची. हे आमची मेंबरी बघा ही कशी पडल्यात, हे सगळे झोपल्यात अजून, आंघोळ वगैरे काय अजून केले नाही. हे बघा, हे आमचा सिरियल मॅन कसा पडलाय. घेतलेला आहे टेम्पो आहे गाडी, बघू शकता गाडीची ओपनिंग. गाडी गाडी सरळ जरा सरळ होती गाडी, गाडी हेडलाईट चालू झाली. उठ की, किती वाजले? सरळ बघून बघून झोपायला का तुला? सुमित
काय मामा?
कुठली? निवांत असं मस्त प्लेस आहे.
तर नाश्त्याच्या तयार लागला, एवढा लगेच भूक लागला सकाळपारी.
नाश्ता करायला नको मग.
खराब आहे की भावा, 10 टाइम जेवण आणि नाश्ता करायचा, सुट्टी आहे का? हे बघा सर, आमचे सर कसा आवरल्यात, नादच करणे विषय हार्ड. आता रूम चेकआउट केले आहे, आता गाडीत जाऊन हे सगळं सामान ठेवून डायरेक्ट आता बीचवर जाणार. बीचवरनं डायरेक्ट मग नाश्ता करण्यासाठी जाणार आहे. रूमचं टोटल आम्हाला इथे पर पर्सन 200 रुपये, म्हणजे आम्ही 6 जण होतो, 1200 रुपये घेतले. चांगली होती तेवढीच रूम, फक्त जरा AC non AC होती.
चला मित्रांनो, आता गाडी घेऊन जाऊ नाश्ता करायसाठी. नाश्ता करायला जायचं आता. बघ कसं वाटालय?
मस्त. ओमकार लाव की मग.
मस्त ना?
क्वालिटी.
गरम झाले.
तू काय पिढा काय येते काय नाही यांचं?
अरे दोघांनी सोडत होतोस.
हो जरा सबर करो.
बस की रे खजायच्या घाम काढला लागत तुला.
मित्रांनो, आता जाऊया नाश्ता करण्यासाठी.
धक्का मुक्की नहीं करने का.
आता फिरायला.
हॉटेल कोकण केसरी म्हणून आहे. उकडीचे मोदक बिदक अवेलेबल आहेत वाटतं. आता आम्ही आंबोळी मागितले आणि कांदा पोहे पण मागवले. बघू शकता मित्रांनो, मेन असं रोडलाच आहे. हा मेन रोड आहे देवबागचा.
ते मासं घेऊया पापलेट.
देवबागच्या मेन रोड पाशी आता आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे.
चालते की मग ते तयार करायचं ना खायचं.
काय ते
मच्छी.
तयार करून खाणार? आणि हे तिथं
आपण मच्छी घ्यायची.
अरे करायला द्यायचं असं घर बघायचं आणि त्या घरात करायला द्यायचं.
तिथं आहेत म्हणा, तळून देतात फ्राय करून.
असं वय म्हटलं वय विचारलास?
हा ओमका सांगितलं ना.
हां, पोह्याने घेतलाय. पोहे बघू शकता तुम्ही. पोहेची टेस्ट कशी आहे रे?
क्वालिटी.
क्वालिटी
बंबाचा.
तुला फोन नको आहे?
खाणार की एकटाच खातो.
मग खा की.
ह्यात चटणी घालायला लागते, त्याशिवाय सगळं चव लागत नाही आम्हाला. असं घातलास का नाही, असं कालवायचं हमकी जरा ते कालवायचं मित्रांनो, आणि असं खायचं डायरेक्ट. विषय संपला. तर आमच्या निप्पाणीची आन बान शान दीपक दादा खापे भेटलेले आहेत आम्हाला देवबागमध्ये. हे बघा काय काय हाय निवांत की पुढे ये ये चला. निप्पाणीची माणसं आपल्याला भेटले आहे देवबागमध्ये. गँग सगळी गल्लेले काय नाही निवांत. हे व्लॉग मध्ये वॉटरपोर्ट जरा हवामान चेंज असल्यामुळे काहीतरी 25 तारखेपासून बंद केले म्हणले.
हा.
तर आता आम्ही डायरेक्ट आता दांडेलीला जायचं प्लॅनिंग करलोय.
काय लागलं तर कुत्ता घालतोय जास्त.
दांडेलीमध्ये जाऊन आता स्विमिंग पूल वगैरे तरी थोडं तरी पोहायला म्हणजे काहीतरी एन्जॉय केल्यासारखं मिळेल.
हप्त्यावर परत देतो.
आता नुसतं येऊन गाडीतनी फिरण्यासारखं वाटायला नको, त्यासाठी दांडेली चाललोय आम्ही आता.
हे नेटवर्क नाही अश्विन, जरा बाहेर घे कुठं.
तर चला दांडेलीला आपण जाऊ.